बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये धार्मिक संघटनांनी रामकुंड परिसरात आंदोलन केलं. घाटावर होणाऱ्या बांधकामाला या आंदोलकांनी विरोध केलाय. गोदावरी तीरावर घाटावर जी बांधकामं होत आहेत त्याला या सर्व संघटनांनी विरोध केला आणि त्यासाठी आंदोलन केलंय. ही बांधकामं होऊ नयेत अशी मागणी यावेळेस आंदोलकांनी केली आहे. तर नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये हे आंदोलन केले गेले. धार्मिक संघटनांनी आंदोलन केले. या रामकुंड परिसरामध्ये अनेक बांधकामं होत आहेत आणि हे बांधकामं होऊ नये अशी मागणी या आंदोलकांनी केली आहे. या सर्व बांधकामाला आंदोलकांनी विरोध केला आहे.
नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये विविध धार्मिक संघटनांनी एकत्र येऊन जे आहे ते आंदोलन केलेलं आहे.
महिलांचं पण घ्या बरं का.
आपल्यासोबत पुरोहित संघाचे अध्यक्ष आहेत. काय एकूणच मागणी आहे, तुम्ही आंदोलन का बरं केलं?
या ठिकाणी अतिशय सर्वात प्राचीन तीर्थक्षेत्र नाशिक आहे आणि आजपर्यंतच्या इतिहासामध्ये शासनाला सुद्धा या ठिकाणी काही करायचं असेल तर पुरोहित संघाबरोबर या ठिकाणी विचार विनिमय करून पुरोहित संघ हा अचूक निर्णय देत असतो आणि त्याचबरोबर नाशिककर सगळेजण पुरोहित संघाबरोबर असतात. त्याचबरोबर इथले साधू संत महंत हे सर्व नाशिककरांबरोबर असतो. त्यामुळे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पुरोहित संघाने दिलेला निर्णय हा कधी चुकला नाही.
गेल्या अनेक वर्षांपासून जे हे एकूणच घाट आहेत, अशा पद्धतीचे निर्णय होणं कितपत योग्य आहे?
धर्मक्षेत्रामध्ये हस्तक्षेप करण्याचा कोणत्याही राजकीय संस्थेचा अधिकार नाहीये. हा धर्म अभ्यासक, धर्म मार्तंड, इतिहासक यांचा हा अधिकार आहे. त्यांना विचारात घेऊन, पुरोहित संघाला विचारात घेऊन, साधू संतांना विचारात घेऊन कार्य करणं आवश्यक होतं. तसं होताना दिसत नाही. या उलट पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा हा घोर अपमान होत आहे. हे जे घाट बांधले गेले, हिंदू संस्कृतीनुसार घाट काय लगेच बांधायला घेत नसतात. त्याच्या अगोदर पृथ्वी, कूर्म आणि अनंत या तीन देवतांची स्थापना करून आणि मग निर्मिती कार्य सुरू होत असतं. हे कार्य त्वरित थांबवावं, अन्यथा याचे वाईट परिणाम राज्य सरकारला भोगावे लागतील.
अशा पद्धतीची मागणी आहे साधू महंतांची. त्यामुळे आता या सगळ्या निर्णयावर प्रशासनाची काय भूमिका असणार आहे, हा निर्णय प्रशासनाकडनं रद्द एकूणच करण्यात येतो का हे बघणं महत्वाचं असणार आहे. किरण गोटो, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.